काय सांगाल, आज जनता दरबार घेतलाय. विरोधकांनी जेव्हा जनता दरबार घेतला होता तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण तुमच्या जनता दरबाराला भरपूर
असं नाही, कसं असतंय, जिथून काम होण्याची अपेक्षा असते माणसं त्याच्याकडे जात असते. त्याच्यामुळं लोकांची अपेक्षा आहे. आपण बघितलं असेल, सहसा एखादा खासदार एखाद्या मतदारसंघातनं निवडणूक लढतो आणि 5 वर्ष पूर्ण टर्म केल्याच्या नंतर जेव्हा दुसऱ्यांदा निवडणुकीला सामोरं जातो, त्यावेळेस त्यानं केलेल्या कामाचं मूल्यमापन करून स्वतःचं मतदान लोक करत असते. मला वाटतंय मी मागच्या वेळेस 1,27,000 इतक्या मताधिक्यानं आलो होतो. यावेळेस त्याच्या दुप्पट जवळपास 3,30,000 इतक्या मताधिक्यानं आलोय. याचाच अर्थ लोकांचा माझ्या कामावर विश्वास आहे. मी जी 5 वर्ष काम केलंय त्याला लोकांनी त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. त्यामुळे जिथून अपेक्षा असते तिथं जाण्याचा लोक प्रयत्न करत असतात आणि लोक आले इथं.
दादा, तुळजाभवानी विकास आराखड्याला स्थानिकांचा विरोध आहे, नागरिकांचा, त्यात आपली भूमिका काय असेल?
माझं तेवढ्या बाबतीत एवढंच म्हणणं आहे की विकास आम्हाला सगळ्यालाच मान्य आहे, पण विकास करत असताना ज्या तुळजापूर शहराचं पूर्ण अर्थकारण आई तुळजाभवानीच्या देवीच्या मंदिरावर अवलंबून आहे, मला वाटतंय त्यांच्या प्रपंचाची राख रांगोळी करून त्यांचं अस्तित्व संपवून जर कुठला विकास त्या ठिकाणी केला जात असेल तर मला वाटतं ते चुकीचं आहे. त्याही स्थानिक लोकांचं जगणं मान्य करून, किंवा ती सुद्धा आपल्यासारखीच माणसं आहेत, त्यांचाही प्रपंच आहे, त्यांचा सगळा उदरनिर्वाह त्या ठिकाणी मंदिरावर अवलंबून आहे. त्या सगळ्या लोकांचा विचार करून त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन जो काही विकास करायचा आहे तो करणं अपेक्षित आहे.
दादा, आज तुळजापूर विधानसभेवरती भगवा फडकवण्याचं बाळासाहेबांचं स्वप्न होतं, आपण या मतदारसंघावरती दावा करणार?
सगळ्यात महत्वाचं महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमध्ये वरिष्ठ नेते मंडळींना कुठली जागा लढवायची, कुठली जागा सोडायची हे सर्व अधिकार आहेत. त्यामुळे आमचे वरिष्ठ त्या ठिकाणी निर्णय घेतील.